नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला उडदाचं घुट्टं करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी ही उडदाची डाळ घेतलेली बघा, ही घरचीच डाळ आहे उडदाची. तर ह्याला काही धुवायची वगैरे गरज नाही आहे, कारण ही स्वच्छ धुवून वगैरे निवडून आणि सगळी घरी केलेली आहे, त्याच्यामुळे ही काय मी धुणार नाही आहे. खूप छान आहे डाळ ही उडदाची आणि भाजी पण खूप चांगली होती, घुट्टं मस्त होतं एकदम ह्याचं. तर आता आपण कसं करायचं ते बघूया, तर चला बघूया. तर मंडळी, थोडंसं मी कुकरमध्ये तेल ओतणार आहे, अगदी थोडंसं. त्याला भाजून घ्यायची जराशी डाळ, म्हणजे हे चिकट होत नाही जास्त, कारण हे चिकट असते डाळ, तर भाजून घेणार आहे. हे विदर्भातलं आहे, म्हणजे पारंपरिक पद्धतीचं आहे घुट्टं. तर खूप तिकडे उडदाची डाळ वगैरे खातात, मस्त करतात ते घुट्टं. तर मी पण आज दाखवणार आहे तुम्हाला घुट्टं. तर ह्याला थोडीशी भाजून घ्यायची बघा, जास्त नाही भाजायची. आता मस्त खमंग वास आला. आता ह्याच्यात गरम पाणी ओतायचं. तर आता थोडीशी हळद टाकायची आणि गरम पाणी ओतल्यामुळे लगेच डाळ शिजते बघा. तर आता झाकण लावायचं, पटकन होते. दोन शिट्ट्या करून घ्यायच्या, पटकन शिजते डाळ गरम पाण्यामुळे. मंडळी, आता दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, तर मी आता गॅस बंद करते. मंडळी, आता कुकर गार होतोय तोपर्यंत मी साहित्य दाखवते तुम्हाला. इथं कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत मी, लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतली, आलं घेतलंय थोडंसं आणि जिरे घेतले आणि हे फोडणीसाठी कढीपत्ता. तर हे सगळं आपलं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. मिरच्या लसूण सगळंच टाकून घ्यायचं आणि वाटायचं जरासं, बा एकदम बारीक पण करायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं. मस्त होतं, एकदम मस्त होतं घुट्टं आणि पारंपरिक पद्धतीचं आहे. तर हे कसं पूर्वी लोक म्हणायचे की केलंय घुट्टं आणि सांगू नका कुठे, असं बोलायचे लोक पूर्वीचे. तर आता मी वाटून घेते मिक्सरमध्ये. हे बघा मंडळी, असं मस्त वाटून घेतलेलं आहे मी. आता आपण गार झालंय का बघूया. कुकर झालाय कुकर गार, आता बघूया आपण. तर हे बघा, शिजलेली मस्त डाळ, जराशी अशी मिक्स करून घ्यायची.
हे बघा मंडळी, अशी मस्त घोटून घेतलेली डाळ आणि मस्त शिजलेली पण आहे. तर आता फोडणी घालायची. आता तेल टाकून घेते. आता तेल तापलं की जिरे आणि मोहरी टाकायची, हिंग घालायचं, हा वाटलेला मसाला आहे तो घालायचा, हिरवी मिरची, लसूण वगैरे. आता कढीपत्ता घालायचा. हिरव्या मिरचीचं घुट्ट छान होतं, मस्त होतं एकदम. तर लसूण वगैरे भरपूर घालायचा म्हणजे छान होतं. थोडी हळद टाकायची आणि मस्त परतून घ्यायचं जरा. हिरवी मिरची आहे त्याच्यामुळं ते तेलामध्ये छान परतून घ्यायची. लसूण हिरवी मिरचीची चांगली फोडणी बसली ना मस्त लागते म्हणजे एकदम. हे बघा मंडळी, छान झालेलं आहे, आता मस्त परतून झालेलं आहे. तर आता आपण जे शिजवलेलं आहे डाळ ती टाकायची आणि पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. पातळच करायचं जरासं. हे बघा मंडळी, आता मीठ टाकून घ्यायचं चवीप्रमाणे. आणि शेंगदाण्याचं कूट तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. मी थोडंसं टाकते, एक चमचा टाकते मी कूट. मंडळी, आपलं घुट्ट तयार झालेलं आहे. थोडीशी वरून कोथिंबीर टाक. हे बघा मंडळी, आपलं पारंपरिक पद्धतीचं जेवण तयार झालेलं आहे. ज्वारीची भाकरी, इथं भाजलेले शेंगांचे शेंगदाणे आहेत आणि इथं घुट्ट आहे आपलं, आणि टोमॅटो आणि लोणचं आंब्याचं. मस्तपैकी जेवण. साहेबांना खूप भूक लागली होती, म्हणलं एक दोनच मिनटं थांबा, मी लगेच करून देते तुम्हाला. तर त्यांना घुट्ट खूप आवडतं, तर साहेब बसलेले जेवायला. तर आता मी साहेबांना देते.
Thank you. <laughs> मस्त बेत आहे
बघा टेस्ट करून कसं आहे, कसं झालंय सांगा.
आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे आज
पावसाचं वातावरण आहे, घुट्ट खावंसं वाटलं त्यांना.
खायची इच्छा झाली.
<laughs> आणि कसं झालंय ते पण सांगा.
बढिया, एकदम बेस्ट.
एकदम छान झालेलं आहे बघा मंडळी. तर नक्की ट्राय करा तुम्ही पण. आणि खूप पावसाची मजा वेगळीच असते घुट्ट खायची.
मस्त आहे, गरम गरम.
गरम गरम आणि हिरव्या मिरचीचं सूपसारखं पण आणि इतकं सुंदर वाटतं ना भाताबरोबर, भाकरीबरोबर.
सूप सारखं वाटतं. सुंदर. हम्म, हम्म. तुम्ही बस.
हां, ठीक आहे, thank you. तर चला मंडळी, आवडला ना माझा व्हिडिओ? आवडला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.